तर या ठिकाणी मंगरूळ नवघरेमध्ये आपण या ठिकाणी मुख्याध्यापक अ, जिल्हा परिषद शाळेला आपण या ठिकाणी कार्य करतायत, परंतु जन्मदिनी आज या ठिकाणी मंगरूळ नवघरेंची ची शाळाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा कशा वाचतील त्याच्यासाठी एक लक्षवेधी या ठिकाणी आपण एक दिवसीय जे अ, उपवास आणि मंगरूळ नवघरे येथे सुरू केलेला आहे. नुकतीच काल या ठिकाणी माहिती मिळाली आणि आज या ठिकाणी आपण तुमच्यासोबत संवाद करतोय की त्याचं कारण काय?
अ, खरं म्हणजे काय झालं की आता वाढदिवसानिमित्त आपण अ, मोठमोठे कार्यक्रम घेतो, तर माझ्या डोक्यात आलं की आपण मोठे कार्यक्रम न घेता, काही मित्रांनी सुद्धा कार्यक्रम ठेवले होते परंतु मी रद्द केले आणि ते कार्यक्रम माझ्या डोक्यात आलं की आपण या ज्या शाळेवरती काम करतो त्या शाळेचं पुढच्या वर्षांचं काही भवितव्य काय असू शकतं, तर त्याच्यावरती विचार केला आणि म्हणून शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस घटते जिल्हा परिषदेच्या आणि प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. त्या शाळांमध्ये अ, पालक लोक गावात शाळा असताना देखील परगावी मुलं शिकण्यासाठी पाठवतात, अ, त्याच्यावरती हजारो लाखो रुपयाचा खर्च देखील करतात. आणि म्हणून माझ्या डोक्यात आलं की आपण देखील आता या लोकांचं लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यामुळे जन्मदिवशीच मी त्या ठिकाणी एक दिवसीय लक्षवेधी उपवास ठेवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी जाऊन अ, दिवसभर त्या ठिकाणी बसलो.
ठिकाणी जे अं, काल परवाला मंगरूळ नवघरे येथील जिल्हा परिषदचे जे शाळेचे जे प्राचार्य आहेत वसंतरावजी गाडेकर गुरुजी, त्यांनी जन्मदिनी त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मंगरूळ नवघरे येथील जे एक दिवस उपवास उपक्रम त्यांनी जो सुरू केलेला होता त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार?
हम्म. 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 त्यांनी त्यांच्या जन्मदिवशी उपवास केला हे मी व्हॉट्सअपला पाहिलं आणि त्यांचा जो उपक्रम तो खरोखर प्रेरणादायी उपक्रम आहे, कारण जिल्हा परिषद शाळांमध्ये खेड्यातील मुलांनी प्रवेश घ्यावा, पालकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून पालकांना आकर्षित करण्यासाठी ते जे एक दिवसाचा उपवास त्यांनी केला तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यांच्या मागेच त्यांचा जो उद्देश होता की जिल्हा परिषद शाळा वाचल्या पाहिजे, पटसंख्या वाढली पाहिजे. जर जिल्हा परिषद शाळा ह्या बंद पडल्या तर खेड्यातील गोरगरिबांचे कष्टकऱ्यांचे मुलं शिकू शकणार नाहीत, म्हणून त्यांनी हा जो उपक्रम केला हा निश्चित जिल्ह्यासाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांसाठी प्रेरणादायी आहे असं माझं मत आहे.
तर या ठिकाणी ज्या जिल्हा परिषदच्या शाळा वाचतील व पटसंख्या या ठिकाणी त्यांची वाढतील असा सुद्धा या ठिकाणी मत आहे.
हो.
परंतु आपल्या शिक्षक बांधवांना काय आव्हान करणार, कारण की आपण एक पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी आहात,
हम्म.
शिक्षक बांधवांनी आताच एप्रिलमध्येच घरोघरी फिरून हे कुटुंब सर्वेक्षण केलेलं आहे आणि वर्ग पहिलीमध्ये विद्यार्थीसुद्धा दाखल करण्याचं अभियान ते सध्या राबवत आहेत. बऱ्याच मुख्याध्यापकांशी माझा ज्यावेळेस संपर्क झाला त्यावेळेस मी त्यांना विचारलं तर उदाहरणार्थ सवना इथं बाजूला जी मोठी शाळा आहे तर पहिलीमध्ये सध्याच तिथे जवळपास पस्तीस विद्यार्थी दाखल झालेले आहेत. बाजूला सावरगाव डोपऱ्यामध्ये सुद्धा बावीस विद्यार्थी दाखल झालेले आहेत. अशा अनेक शाळा ज्या आहेत की तेथील शिक्षक आणि मुख्याध्यापक घरोघरी फिरून एप्रिलमध्येच विद्यार्थी दाखल करून घेत आहेत.
अच्छा, बरं, सीबीएसई पॅटर्न संदर्भामध्ये काय मत आहे आपलं?
सीबीएसई पॅटर्न हा महाराष्ट्र शासनाचा अतिशय चांगला उपक्रम आहे, कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं जे इंग्रजीचं आकर्षण आहे ते आकर्षण निश्चित कमी होईल आणि त्यामुळे विद्यार्थी पटसंख्या वाढेल.